Welcome to my channel. कशा आहे तुम्ही? मस्त आहे ना? Vidya's Lifestyleमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आज संडे आहे ना, त्यामुळे माझा अवतार असं दिसतंय, तिथे लक्ष नका देऊ. वरचं सर्व झाडून घेतलेलं होतं, तर आता मी घेते भिंत पुसून. तर मध्येच्या पण ब्लॉगमध्ये मी दाखवलं होतं भिंत मी कशी पुसते करून, तर मी तुम्हाला आता दाखवते परत एकदा. मॉप घेतलं आहे, मॉपमध्ये मी टाकलं आहे एरियल आपला लिक्विड असतो ना तो, थोडंसं विनेगर टाकलं आहे. तर आता हे असं घे, म्हणजे इकडची भिंत आहे ना, ही बघा, ही समोरची व्हाईटवाली भिंत दिसते, ती मी एकदा पुसून घेतली आहे ह्याच्यानेच. आता ही भिंत बाकी आहे आणि ही भिंत बाकी आहे आणि ही एक भिंत तीन भिंत मला पुसून घ्यायची. व्हाईटवाली समोरची स्टाईल आहे ना, ती मी सर्वात पहिला पुसून घेतली. आणि याच्यानंतर मी बोलली चला ब्लॉग करते चालू, कारण कालच्या व्हिडिओमध्ये मी फक्त वरची साफसफाई केलेलीच तुम्हाला दाखवली. तर आता हॉलमधली भिंत घेते पुसून, तर कशी पुसते ते आता दाखवते तुम्हाला. हे मॉप, आता हा मॉप तर मी विकत घेतला नव्हता, हा मॉप मला दिवाळीला गिफ्ट म्हणून भेटलेला आहे, त्यामुळे हा मॉप असाच घरात होता. आणि मी बोलली ह्या मॉपचा मी वापर तरी करू कसा, तर मी एकदा दोनदा लादी घेतली ह्याच्याने पुसून, पण मला लादी नाही ह्या मॉपने पुसायला, म्हणजे मी पुसली लादी, पण मला असं वाटलं नाही की मी लादी व्यवस्थित पुसली करून मॉपनी, त्यामुळे तो मॉप काय करायची मी तसंच ठेवून द्यायची, मी मॉप वापरायचीच नाही. तर नंतर मग मी बोलली हा मॉप आता मी वापरत तर नाही, असाच असतो तो. तर मी बोलली चला ह्या मॉपचा आपण असा वापर करूया. तर ह्या मॉप घेतला आणि एकदा मी असं सहजमध्ये, तेव्हा कलर नव्हता मारलेला, आता 2-3 महिने झाले कलर मारला ह्या रूमला. तेव्हा आधीचा कलर होता ना तो हाफ व्हाईट होता, त्यामुळे काय व्हायचं, काले डाग आहे ना ते लगेच दिसून यायचे भिंतीला आणि धूल पण लगेच दिसून यायची. तर मी मॉप घेतला आणि तो असा म्हणजे लांब लचक केला आणि पुसत गेली ती भिंत, आणि मग खूप छान वाटत होता मला, म्हणजे भिंत खूप छान स्वच्छ वाटत होती. तर मी चला आता हा मॉप वापरायचा म्हणजे तर भिंत पुसायलाच वापरायचा, बाकी आता कशाला वापरायचं नाही, कारण लादी पुसतच नव्हती मी ह्या मॉपने. तर मी चला आता हे भिंतच पुसूया आपण. तर खूप छान इझीनी भिंत पुसली गेली जाते ह्याच्याने. तर मी आताच तुम्हाला बोलले की आधीचा कलर या रूमचा वेगळा होता, हाफ व्हाईट होता, त्यामुळे दिसून यायचे काले डाग. आणि आता कलर रूमवाल्याने आम्हाला मारून दिला आहे. तर तो कलर असा कलर आहे ना, तो पाण्याने जायत नाही आणि आधीचा पण कलर तो पाण्याने काय किंवा साबणाच्या ह्याच्याने जायचा नाही, पण एवढंच की हाफ व्हाईट असल्यामुळे काय लगेच धूळ बसायची, काळे डाग दिसून यायचे, त्यामुळे तो तसंच बेकार वाटायचा. आता हा कलर कसा आम्ही चॉईस केलेला आहे, तर तो कलर पण काय साबणा जायत नाही तो कलर, पण थोडंच धूळ बसल्यावर दिसून येतो. त्यामुळे चला आता तर आपल्याला साफसफाई आपण कालपासून चालूच केली आहे, तर मी चला सर्व झाडझूड तर करून झालं आहे घर, आता फक्त भिंत पुसून घ्यायची. तर मी मॉप काढूया आणि भिंत पुसून घेऊया. आता ही स्टाईल तर व्हाईटवाली दिसत असेल तुम्हाला, तिथं लगेच धूलनी बसलेली असते आणि कालपट पण वाटते. तर एवढा लांब लचक तर माझा टेबलावर चढली तरी काय कोपऱ्यात माझे हात बीत जाणार नाही, कितीही प्रयत्न केला तर. आता मॉप बघा कसा एकदम लांब लचक केल्यावर सर्व कोपऱ्यात कोपऱ्यात त्याचा ते जातं, म्हणजे पारदनसारखं आहे ते समोरचा भाग तो पुरा असा कोपऱ्यात व्यवस्थित पुसला जातं आणि खूप छान वाटतं मला हे असं. म्हणजे एक वस्तू आपण घरात अशी रिकामी ठेवलेली असते आणि आपण त्याचा वापर नाही करत आणि तेव्हा आपल्याला समजतं चल आपण त्याचा वापर अशा तऱ्हेने तरी करतो ना, तर मला खूप बरं वाटतं आणि खरंच खूप छान वाटतं. आता काही लोकांकडे तर आपण वर्षातनं एकदाच बोलतो ना, घरात काय असं दिवाळी येते किंवा काय येतं तर आपण एकदाच कलर मारतो आणि तो पण आता छान कलर आता मी ह्या रूमवाल्याला सांगून सांगून ह्याने हा कलर आम्हाला बोलला हा ठीक आहे तुम्हाला मारून देतो करून. तर आता आपली जबाबदारी आहे, आता आपण ह्या घरात राहतो म्हटलं तर आपण घर कसं ठेवायचं, किती छान आपल्याला दिसेल तो घर, तर अशा तऱ्हेने मी हा घर स्वच्छ ठेवते. मी असा विचार नाही करत आता त्यांनी त्याचं काम केलं आहे, कलर मारून दिलं आहे, आता कशाला परत त्याला मी स्वच्छ करत बसू, मी असा विचार नाही करत. मला असं वाटतं की आपण या घरात राहतो, त्यांच्या घरात राहतो, भले आपण त्यांना भाडा बिडा देतो म्हणून काय आपण कसं पण राहायचं, काय कसं होतं आहे घाण होतं आहे होऊन दे, असं नाही माझं. मी माझ्या स्वतःच्या घरात पण नालासोपाऱ्याला होती ना तरी पण मी तशीच राहायची. मी इथे आता 5 वर्ष झाले अशी राहते, तरी पण मी कुठे पण भाड्याने राहील ना तर मी असं नाही विचार करणार की तो भाड्याचं घर आहे त्याला कसं पण ठेवायचं करून, नाही माझं असं नाही आहे. माझं असं म्हणणं मी राहते ना या घरामध्ये तर माझं घर स्वच्छ दिसायला पाहिजे, त्यामुळे मी एवढं सर्व धावपळ करते. तर बघा आता मी हे सर्व असं स्वच्छ पुसून घेते मॉपनी या. तर सांगा मला तुम्ही कमेंट करून की तुम्ही तुमच्याकडे भिंत तुम्ही कशा प्रकारने पुसता करून, आणि तर तुम्ही तुमच्या तऱ्हेने असे पुसत असेल तर नक्की मला कमेंट करून सांगा. आणि हे मी आता पुसते तशी तुम्हाला आवडत असेल तर प्लीज तुम्ही ट्राय करून बघा, तुमच्याकडे तर मॉप असेलच लादी पुसायचा, तर नक्की बघा. आता तर वरची भिंत मी पुसून घेतली आहे मॉपने, पण खालची भिंत मी मॉपने नाही पुसू शकत, त्यामुळे मला तो वला कपडा करायला लागतो आहे आणि सारखा सारखा पिलवून पिलवून घेऊन मला तो भिंत पुसायला लागते.
तर इथे झाली आहे माझी सर्व भिंत पुसून आणि नेत्राला बोलली चल आता ते सर्व जाग्यावर ठेवून दे, कारण भिंतीला ते सर्व फ्रेम लावलेले होते, ते नेत्राला आधी काढून घ्यायला सांगितले आणि तिलाच सांगितले मी लाव करून. तिथे छानपैकी आता भिंत पुसून झाली आहे, सुंदर वाटतंय बघा. तर चला आता इथेच मी माझा ब्लॉग एंड करते आणि तुम्हाला माझे ब्लॉग आवडत असेल प्लीज तुम्ही लाईक करा आणि कसं वाटतंय माझा व्हिडिओ ते पण सांगा. आणि चला मग बाय बाय आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.